पँथर सेनेच्या वतीनं देशाचे चौदावे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या शपथविधीला विरोध दर्शवत संविधान बचाव जागर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मोठ्या संख्येनं आंबेडकरवादी कार्यकर्ते उपस्थित होते. नवनियुक्त राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या शपथविधीला पँथर सेनेच्या वतीनं विरोध करत संविधान बचाव जागर रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. संविधान विरोधी विचारधारेचे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांनी शपथ घेतली आहे. आजपासून संविधानाला मोठा धोका निर्माण झाला आहे. भारताच्या प्रतिज्ञेतून धर्मनिरपेक्ष हा शब्द काढून पंथनिरपेक्ष हा शब्द टाकला आहे. समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्य याचा त्यांना तिटकारा आहे, त्यामुळे त्यांचा विरोध आहे, अशी प्रतिक्रिया पँथर सेनेचे नेते सतीश पट्टेकर यांनी दिली आहे.
आज देशाचे चौदावे राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांचा शपथविधी होता. त्याच्या निषेधार्थ आणि त्याच्या धिक्कारासाठी पँथर सेनेनं हा धिक्कार मार्च आयोजित केलेला होता आणि या देशाचं संविधान वाचवण्यासाठी, या देशाची लोकशाही वाचवण्यासाठी, या देशाची धर्मनिरपेक्ष राज्यघटना वाचवण्यासाठी पँथर सेनेनं हा निषेध मोर्चा काढलेला आहे. जर संविधानाकडं संघानं वाकडी नजर करून सुद्धा जरी पाहिलं तर या देशात पँथर सेना असेल, आंबेडकरवादी जनता असेल, स्वतःचं रक्त सांडण्यासाठी तयार असेल.
रॅली औरंगपुरा भागातील महात्मा फुले यांच्या पुतळ्यापासून मिल कॉर्नर मार्गे भडकल गेट येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ त्याचं रूपांतर सभेत झालं. या रॅलीत मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.